नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Nashik Che Gosavi YouTube चॅनलवर.
आज आहे अक्षय तृतीया.
अक्षय तृतीयेच्या Gosavi परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Gosavi परिवारातर्फे शुभेच्छा. अक्षय तृतीया म्हणजे जुन्या जुन्या याच्यात आखादा म्हणतात. अक्षय तृतीया दिवशी कराकेळीची पूजा केली जाते. नंतर पुरणपोळी आणि आंबेरसाचं जेवण केलं जाते. आंबेरसाचं जेवण हे स्टार्ट इथूनच केलं जातं अक्षय तृतीयेपासून महाराष्ट्रामध्ये. पण काही ठिकाणी आधीच आंबेरस खातात, पण नाशिक भागात शक्यतो आंबेरस हा अक्षय तृतीयाच्या दिवसापासून सुरुवात करतात. तरी तुम्ही सर्वांनी आमच्याकडे पुरणपोळीचा आस्वाद घेण्यासाठी जरूर यावे.
पप्पांची इकडे देवपूजा चालू आहे आज. आज आहे काय आहे हो आज?
अक्षय तृतीया
आज आहे अक्षय तृतीया.
मराठी माणसं त्याला आखादा म्हणतात.
सगळ्यांना सगळ्यांना आमच्याकडून अक्षय तृतीयाची हार्दिक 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 शुभेच्छा. नैवेद्यासाठी पापड आणि कुरडई तळून घेतोय. इकडे पुरण करण्यासाठी डाळ शिजवून घेतली आहे. अन्वित बाळाचं काय चालू आहे बघा. काव्या दीदी, अन्वित बाळ, आम्ही दोघी कामात आहे, तर तो स्वतः स्वतः दूध पितोय आज. हुशार झालाय. हाय कर, हाय कर सगळ्यांना. इकडे बघ,
हाय.
बाय बाय कर, हाय,
हाय.
स्माइल. आमच्याकडे साखरेचं पुरण आवडतं, तर आता डाळीमध्ये साखर टाकली आहे. पुरण तयार करताय.
तुमच्यासाठी मी चटणी बनवली आहे.
अगं काय म्हणते तू, कसली चटणी बनवली सांग बघू दे कशी आहे.
ही बघा, तुम्हाला लाल चटणी खायची होती ना,
हा? हो,
ओळखा पाहू कसली.
अरे वा, चटणी बनवली. कसली बनवली? हो,
कसली ओळखा ना तुम्ही.
अगं मला तर वाटतं ही खोबऱ्याची आणि लसणाची चटणी मला खूप आवडते ग, अतिशय.
कशाला बनवली ती चटणी? ते जेवण नाही करत माहिती का? ते लपवून ठेवावं लागणार आहे तो डबा आता.
अगं आज पुरणपोळी नसली तरी चालेल, पण मला चटणी पुढं सगळं फिक्क आहे.
आज यांना पुरणपोळी अजिबात द्यायची नाही हं. त्यांना चटणी आणि साधी पोळी बनवते मी, तेच देऊ आपण.
नाही, हा त्यांना पुरणपोळी, हा आज पुरणपोळी अजिबात नाही भेटणार तुम्हाला बर का.
त्यांची मजाच बघू आज. हम्म.
अगं पण आज सणाचा दिवस आहे ना, त्यामुळे
नाही, तुम्ही चटणी
नाही नाही, तुम्ही
पुरणपोळी.
खा.
आता बोललाय ना.
अगं सणा सणाचा दिवस
तुम्ही काय बोलले की पुरणपोळीच्या पुढे चटणी, काय चटणीच्या पुढे पुरणपोळी फिक्की पडेल असं.
हो फिक्की आहे ही गोष्ट मान्य आहे. अगं पण ती काय होतं, पण आज सणाचा दिवस आहे, सणाच्या दिवशी गोड खावे असे मनाला वाटते, म्हणून मी गोड पण खाणार आहे आणि थोडी चटणी पण लावणार आहे.
हा.
पुरण झाला, पुरण झालं आहे तयार.
काय हो?
इकडे मसाल्यासाठी हे वाटण तयार केलं आहे. आम्ही मसाला जास्त बनवून ठेवतो, स्टोअर करून ठेवतो. हा मसाला खूप दिवस टिकतो, म्हणजे मेन म्हणजे आम्ही फ्रीजमध्ये ठेवतो हा मसाला आणि जास्त दिवस राहतो, त्याच्यामुळे आम्ही एकदाच बनवून ठेवतो. पुरण गाळण्यासाठी आम्ही ही स्पेशल चाळणी घेतली आहे, याच्यामध्ये आम्ही पुरण गाळतो. बघा अशा प्रकारे पप्पांची देवपूजा झाली आहे आता. आणि आता इकडे अक्षय तृतीयाला हे असं याला करा केळी म्हणता, ते वरच्याला करा म्हणता ना,
हा करा ही केळी,
वरचं जे आहे करा आणि खाली जे आहे ते केळी, त्याची आज पूजा केली जाते.
ती करा केळी
आणि त्याच्यावरती आपली हे काय हो खरबूज ठेवलं जातं, असं पूजा केली जाते आज.
खरबूज. ही करा केळी म्हणजे आई, ज्यांच्या आई ही याला करा म्हणतात, याला केळी म्हणतात.
एक
ज्यांचे आई वडील गेलेले त्यांच्यासाठीच हे करा केळी वापरतात. जे आई गेली असेल तर फक्त कराच वापरतात, केळीच वापरतात. हे करा आणि केळी एक जण गेलं ते एकच वापरतात, दोन्ही गेले तर करा आणि केळी वापरतात. त्याच्यावर
त्याच्यावरती अशा प्रकारे खरबूज ठेवलं जातं,
हा दाखवला काय रस.
आणि त्याला हळदी.
हळदी कुंकू वाहून पूजा केली जाते. हे मला माहिती नव्हतं, इकडे नाशिकला जेव्हा आले ना तेव्हापासून मला हे माहिती झालं. आमच्या इकडे गावाकडे असं पूजा नाही करत, फक्त अक्षय तृतीयाला पूजा करून देवांना नैवेद्य दाखवता, एवढंच असतं तिकडे. आणि इकडे असं पण आहे नाशिकला की ही अक्षय तृतीयाची पूजा झाल्यानंतरच आंबेरस खाल्लं जातो इकडे. आणि आमच्या इकडे असं नाहीये, का म्हणजे आंबे आंब्याचं सीझन सुरू झालं की आंबेरस खायला सुरू करता. इकडे अक्षय तृतीया झाल्यानंतर आंबेरस खायला सुरू करता.
बरेच ठिकाण बरेच बरेचसे लोक आम अक्षय तृतीयापासूनच आंबे आंबेरस खायला सुरुवात करतात. बरेचसे लोक आधी आंबा हा खातच नाही, अक्षय तृतीयापासून आंबा खायला सुरुवात करतात. अक्षय तृतीयाच्या आधी आंबे हे गोड लागत नाही, त्यामुळे ते खात नाही. त्यांचे प्रथा पण इकडे त्या पद्धतीची, त्यामुळे ते आंबेरस हे अक्षय तृतीयानंतरच खातात.
पुरणपोळीसाठी आम्ही असे पीठ गाळून घेतो आणि याच्याने काय होतं की एकदम मऊ पीठ भा हे होतं, मोठं मोठं पीठ बाजूला निघतं आणि त्याच्यामध्ये काय तर याच्याने पोळी एकदम मऊ आणि लुसलु लुसलुशीत होते, त्यामुळे आम्ही असे गाळून घेतो. आता पीठ मळण्यासाठी घेतलं आहे पोळ्यांसाठी, तर यामध्ये आता तेल टाकलं आहे, मैदा टाकणार आहे थोडासा आणि हे पीठ ते साडीनं गाळून घेतलेलं पीठ आहे. आम्ही पोळ्यांसाठी हेच पीठ यूज करतो. याच्याने पोळ्या खूप मऊ लुसलुसीत होता. हा मसाला पण तयार झाला आहे. हा मसाला आम्ही स्टोअर करून ठेवतो, कमीत कमी आठ ते दहा दिवस हा टिकतो. याच्यामध्ये कांदा, लसूण, आलं, कांदा, खोबरं आणि मिरच्या वगैरे ज्या असतात ते भाजून घेतो आणि बाकी मग आपला थोडासा खडा मसाला टाकतो आणि आलं, लसूण, कोथिंबीर कोथिंबीर जास्त यूज करतो याच्यात. आता आपण आंबेरस करूया. आंब्यामधील रस अशा प्रकारे काढून घेतला आहे. आता आपण मिक्सर मधून काढूया. मस्तपैकी आंबेरस तयार झाला आहे. हे पहा, तुम्ही बघू शकता किती छान झालाय. वाव. आता पुरणपोळी पुरणपोळी आई खूप छान बनवतात, त्यांच्या हातची पुरणपोळी सगळ्यांना आवडते. हे बघा किती छान पुरणपोळी होत आहे. बघा एकदम मऊ किती छान पोळी झालेली आहे.
कधी काही संबंधच नाही आला. कधीच नाही.
सार पण तयार झाला आहे. बघा, मी तुम्हाला बोलली होती ना की अशा पीठ गाळण्यामुळे पोळ्या खूप छान आणि मऊ आणि लुसलुशीत होता. बघू शकता तुम्ही की किती छान पोळी फुगली आहे, एकदम मऊ आणि लुसलुशीत झाली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा आणि कमेंट्स मध्ये नक्की कळवा.
हे अन्वित नको.
अन्वित मदत करतोय आजीला, नैवेद्य करू लागतोय. हो ना, नैवेद्य करतोय ना तू? हा करतो का तू? हा कर मग.
नको, हम नैवेद्य बनवू आपण.
आजीला दे म्हणतोय तो, मी करतो असं म्हणतो.
छान पुरणपोळी तयार झाली आहे. करा केळीला पप्पा नैवेद्य दाखवत आहे.
इथं ठेवा.
करा केळीला पप्पा आता नैवेद्य दाखवत आहेत.
दीपम नैवेद्यम समर्पयामी. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी. धूपम दीपम नैवेद्यम समर्पयामी. श्री सर्वदेव प्रसन्न जगदंबे माते प्रसन्न गुरुदेव दत्त गजानन महाराज. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय ओम तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात्. श्री गणेशाय नमः, श्री व्यंकटेशाय नमः. ओम नमो जय रंबा प्रारंभा. ओम जगदंबे माते प्रसन्न गुरुदेव दत्त नर्मदे नर्मदे श्री सर्वदेव प्रसन्न सर्वदेव देवाय श्री. इथंच थांबवत आहे. पण आज आहे ना, आज आमच्या पत्नी धर्मपत्नीने माझ्यासाठी चटणी केली होती, पण ते म्हणे तुम्हाला पुरणपोळी देणार नाही. पण मी म्हटलं आजच्या दिवस मी पुरणपोळी खातो, मला डायबिटीज असून सुद्धा मी पुरणपोळी खाल्ली. आणि मग तिला म्हटलं मी उद्या चटणी खाईन. त्यामुळं तिच्या हातची पुरणपोळी अतिशय सुंदर आणि चांगली झालेली. मला पुरणपोळी आणि आंबेरसाचं जेवण खूप आवडतं. तुम्हाला पण आवडतं का हे कमेंट्समध्ये आम्हाला तुम्ही नक्की कळवा. हा ब्लॉग आम्ही इथंच थांबवत आहोत. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भरभरून प्रेम आम्हाला मिळू द्या. धन्यवाद.